Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावानजीक महामार्गावर वटखुड फाट्याजवळ भीषण अपघात झाला आहे. दोन दुचाकी व कार यांच्यात तिहेरी अपघात झाला असून या अपघातात दोन मोटरसायकल वरील युवक व कारमधील प्रवासी हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीवरून चिंचपाडाकडून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात जाणारी कार समोरून येणारे दोन मोटरसायकल यांना वाचवण्याच्या प्रयत्नात तिहेरी वाहनांमध्ये भीषण अपघात झाला आहे. समोरून येणाऱ्या दोन मोटरसायकल वाचवण्याच्या प्रयत्नात कार महामार्गावरील दुभाजकाला धडकल्याने कारने 2 ते 3 पलटी घेतल्याने कारमधील तीन प्रवासी जखमी झाले असून कार रस्त्यावर पलटी झाली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की तिहेरी वाहनांच्या अपघातात मोटरसायकलवरील अपघातग्रस्त रविदास बाबाजी वळवी राहणार बर्डू, सुदाम साकऱ्या कोतवाल राहणार बंधारपाडा व नंदनी रोहिदास वळवी राहणार भरडू, तालुका नवापूर हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. कारमधील प्रवासी रत्नेश कुमार बी शर्मा राहणार चंदवाडा, जिल्हा वडोदरा, गुजरात, गोपाल प्रभाकर गिरीपुंजे राहणार नागभीड, जिल्हा चंद्रपूर हे किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातग्रस्तांना स्थानिक नागरिक व प्रवाशांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण करून अपघातातील जखमींना लागलीच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. यावेळी अपघाताचा थरार विचित्र असल्याने या घटनास्थळी प्रवासी वर्गासह स्थानिक ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.